दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
आमदार देवेंद्र कोठे यांचा विकास कामांसाठीचा पाठपुरावा आणि कामाचा झपाटा अफाट आहे. आमदार झाल्यानंतर अवघ्या 7 महिन्यामध्ये शहर विकासाचा व्यापक विचार आणि कृती करणारे आमदार देवेंद्र कोठे हे राज्यातील कदाचित एकमेव आमदार आहेत, असं प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलं. शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील 14 कोटी रुपयांच्या निधी अंतर्गत रस्त्यासह विविध विकास कामांचा शुभारंभ सोमवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते कर्णिक नगर परिसरातील चिल्ड्रन पार्क मैदानावर करण्यात आला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांच्या कार्यपद्धतीवर प्रभावित होऊन त्यांच्यावर स्तुतीसुमनं उधळली. उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, माजी आमदार राजेंद्र राऊत, भाजपाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, भाजपाचे राज्य परिषद सदस्य विक्रम देशमुख, अविनाश महागावकर, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, भाजपाचे माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, विजया वड्डेपल्ली, अंबादास बिंगी आदींची यावेळी उपस्थिती होती. तसंच यावेळी बोलताना आमदार सचिन कल्याण शेट्टी म्हणाले की आमदार देवेंद्र कोठे हे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे लाडके आमदार आहेत. आमदार देवेंद्र कोठे यांनी शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्याचा जोरदार प्रयत्न सुरू केलाय. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी शहराचं आजवर नेतृत्व केलं त्यांचा विक्रम आमदार देवेंद्र कोठे हे निश्चितपणे मोडतील, असा विश्वास आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी व्यक्त केला. आमदार देवेंद्र कोठे यांनी यावेळी प्रास्ताविक केलं. ऐश्वर्या हिबारे यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, तर माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे यांनी आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.